नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अखेर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील राजकारण गेल्या 2 वर्षापासून बरेच पाणी वाहून गेले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना दोन गटात विभागली गेली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना तर दुसरी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आहेत. दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि नेते रोज एकमेकांच्या विरोधात वक्तव्य करत असतात, परंतु जुन्या शिवसैनिकाकडून अजूनही दोन्ही शिवसेनेने एकत्र यावे असा सूर निघत असतो. मध्यंतरी मुंबईत दोन्ही शिवसेनेचे एकत्र यावे असे बॅनर लागले होते. आता या संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मोठा दावा केला आहे. दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकतात असे त्यांनी म्हटले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेनेची दोन्ही गट एकत्र येणार का याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? दोन्ही शिवसेना एकत्र याव्या का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.